कलर टोन बघा, इथे स्टोन वर्कचं काम केलेलं आहे, अगदी बारीकीने प्रिंट मिळते. इथे पल्लू पहा, अगदी भारी तुम्हाला पल्लूचं काम मिळत आहे, टसल सुद्धा मिळत आहे. हे टसलचं भाग आहे. सुंदर डिझाईन मिळणार आहे साड्यांची, विभिन्न कलेक्शन एका छताखाली मिळणार आहे. जॉर्जेट, शिफॉन, वेटलेस जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते ना ते कलेक्शन कस्टमर परचेस करत आहेत, घेत आहेत. तुम्हालाही तसंच कलेक्शन जर मेंटेन करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते बिगेस्ट टेक्सटाईल Surat ची कपडा निर्माता कंपनी अजमेरा फॅशन मध्ये. आणि जर तुम्ही नवीन आहेत आणि जर ह्या व्हिडिओला तुम्ही पहिल्यांदा बघताय तर नक्की लाईक आणि शेअर करा. आणि जे व्ह्युअर्स आहेत, जे ऑलरेडी आमचे व्हिडिओ बघतायत त्यांना मी नक्की रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्ही खूप लोक बघतायत आणि सबस्क्राईब नाही करत आहे तर थोडंसं दुःख वाटतं का बघितलं आहे आणि बघायचं पण आहे, जाणायचं पण आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, ज्याच्या नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन कलेक्शन नेहमी तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईलमध्ये. तर सुरुवात करूया आजचे कलेक्शन. आजचे कलेक्शन प्रिंटेड साड्यांचे राहणार आहे. तुम्ही रविवारी, सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी, रविवारी कोणताही बाजार तुमच्या इथे लागतो त्या बाजारामध्ये तुम्ही विक्री करू शकणार. ते प्रॉडक्ट आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. वन बाय वन सुरुवात करूया. स्टार्टिंग प्राइस राहणार आहे फॉर्टी फाय रुपीज प्रिंटेड साड्यांची, नाईन्टी नाईन रुपीज वर्क साड्यांची एकशे वीस रुपये. जसं तुम्ही घेणार तसं तुम्हाला इकडनं प्रॉडक्ट रिसीव्ह होणार आहे. तर सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला पूर्ण काम दाखवणार आहे. साडीची डिझाईन पहा, हा पल्लूचा कॉन्सेप्ट आहे. पल्लू मध्ये अगदी बारीकीने काम केलेलं आहे. इथे मोराची डिझाईन दिलेली आहे आणि प्रिंट मध्ये वर्क मिळत आहे. हो मित्रांनो, प्रिंट मध्ये वर्क मिळत आहे. डायरेक्टली फॅक्टरी मधनं हे रेग्युलर बेसिस मध्ये तुम्ही वापरू शकता किंवा काही घरात कार्यक्रम आहे, बर्थडे पार्टी वगैरे आहे किंवा अॅनिव्हर्सरी आहे, पूजा आहे. आणि असंही आहे की घरात कार्यक्रम असल्यावरही आपल्याला हेवी कलेक्शन घालावं लागतं, बट त्याला वेअर करून घालून त्याच्यानंतर त्याला कामामध्ये म्हणजे काम करू नाही शकत. त्याच्यामध्ये कुठे ना कुठे आपल्याला अडचणी येत असते, साडी बरोबर नाहीये, हिता नाहीये, फावत म्हणजे जमत नाहीये, हे अशी वस्तू का होत असते कारण की तुम्ही हेवी साडी घालताय. बट इथे तुम्हाला मी दाखवते एकदम सिंपल सोबर साडीचं नेसन, अगदी भारी सूत अगदी छान मिळणार आहे. इथे तुम्हाला अगदी सुंदर कलेक्शन मिळणार आहे. डिजिटलचं इथे ब्लाऊज पीस मिळत आहे, खूप सुंदर आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार तर इथे कस्टमर परचेस करत आहे, कारण की तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ नेहमी आम्ही बनवत असतो, नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला दाखवत असतो. कलेक्शन कसे पसंत करता ते तुम्ही पाहू शकता. कस्टमरांची इथे नेहमी गर्दी असते, भीड असते, कारण की प्रत्येक राज्यावरनं जी वस्तू का चालत असते ती वस्तू का तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी मधनं मिळून जात असते. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवणार आहे. हे पहा, सिंपल सोबर साडी राहणार आहे. हा बॅक पोर्शन आहे, फ्रंट पोर्शन मी तुम्हाला दाखवते. म्हणजे जी साड्यांची निर्या येणार आहे तिथे तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे. कलर टोन बघा, इथे स्टोन वर्कचं काम केलेलं आहे, अगदी बारीकीने प्रिंट मिळते. छान अशी व्हेरायटी तुम्ही मेंटेन करू शकता तुमच्या दुकानामध्ये, तशी ही व्हेरायटी आहे. आणि नवीन कलेक्शन आता नवीन अरायवल झालेले आहे, ते कलेक्शन हमेशा मार्केटमध्ये डिमांडेड असतं. ते प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टोन वर्क मिळणार आहे आणि साडेसहा मीटरची प्रॉपरली कट मिळणार आहे. आणि क-, कदाचित हे कस्टमर ओके कस्टमरांना ही साडी आवडली आणि त्यांनी ही घेतलेली आहे. बट तुम्हाला जर आवडली असेल तरी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, स्क्रीनवर आपला नंबर आहे तिथे पाठवू शकता. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक व्हेरायटी दाखवणार आहे डिजिटल प्रिंट मध्ये. हा पहा, अगदी छान आणि एकदम सुंदर. इथे तुम्हाला खालच्या भागाला काटाची डिझाईन मिळते, म्हणजे काटाची म्हणजे साडीची जी सिल्क साडी असते ना त्या सिल्क साडीमध्ये अशी काटाची डिझाईन असते. बट तशीच व्हेरायटी तुम्हाला इथे फॅक्टरीमध्ये मिळते, बट प्रिंट मध्ये काटाचं कामही आलेलं आहे आणि प्रिंटचंही काम मिळते, तशी ही व्हेरायटी आहे. अगदी छान आणि डिझाईन पण अगदी भारी, तुम्हाला आवडेल तशी ही डिझाईन आहे. आणि आवडणार तशी डिझाईन जर तुम्ही ठेवली ना रविवारी सोमवारी प्रत्येक बाजारामध्ये विक्री होणार. इथे पल्लू पहा, अगदी भारी तुम्हाला पल्लूचं काम मिळते, टसल सुद्धा मिळते. हे टसलचं भाग आहे. पुन्हा ओव्हरऑल साडी तुम्हाला अगदी भारी मिळणार आहे. नेसल्यावर ह्याचा लुक अगदी छान येणार आहे. अदरवाईज हे जर तुम्ही कॅटलॉग बघायचं असेल तर बघू शकता, स्क्रीनवर आमचा नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा, पुन्हा कॅटलॉग तुमच्या मोबाईलमध्ये रिसीव्ह होऊन जाणार आहे. आणि ते कलेक्शन तुम्ही सिलेक्शन करून पाठवा, ज्याच्या ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता. ऑनलाईनही ऑर्डर प्लेस करू शकता किंवा थेट भेट घेऊनही ऑर्डर प्लेस करू शकता. ह्याच्यानंतर सिंपल सोबर साडी अगदी माऊ सुताची, सिफॉन कपडा राहणार आहे, त्याच्यामध्ये अशी बॉर्डर तुम्हाला मिळून जाणार आहे. ही पहा, इथे तुम्हाला कलीची बॉर्डर मिळते, अगदी छान. हे पहा, सुंदर डिझाईनचे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. प्रिंट मध्येही तुम्ही बघणार तर पुन्हा प्रिंट मध्ये तुम्हाला एकदम वेगळी स्टाईल मिळणार आहे. ह्या बाजूला बघा, ह्या बाजूला बघा, आणि एक नवीन कलेक्शन नक्की तुम्हाला इकडनं मिळणार आहे. ऑर्गन्झाचा तुम्हाला इथे ब्लाऊज पीस मिळत आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर चार्ट हवा असेल ते सुद्धा अवेलेबल आहे, कोणताही पीस सिंगल नाहीये. तर आजची ही व्हेरायटी मी तुम्हाला प्रत्येक साड्यांची दाखवते. इथे पाहू शकता ब्लॅक आणि रेड कलरचा कलर कॉम्बिनेशन, आणि इथे तुम्ही बॉर्डर सुद्धा पाहू शकता. अप्रतिम तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. हे पहा, सुंदर डिझाईन मिळणार आहे साड्यांची, विभिन्न कलेक्शन एका छताखाली मिळणार आहे. जॉर्जेट, सिफॉन, वेटलेस किंवा काटापदराची साडी, पैठणी साडी, प्रत्येक व्हेरायटी अवेलेबल आहे. तर तुम्ही हे जो स्क्रीनशॉट पाडा, जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पाठवा. ह्याच्यानंतर अजून एक चांगला आणि एकदम मस्त कलेक्शन हे पाहू शकता. सिल्वर जरीचं पूर्ण काम झालेलं आहे. सिल्वर जरी पाहू शकता, म्हणजे गोल्डन जरी, सिल्वर जरी, कोपर जरीचं काम असतं तशाच पद्धतीने इथे तुम्हाला काम मिळत आहे. अगदी छान डिझाईन रेडी केलेली आहे, पाहू शकता. अगदी भारी कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. नवीन कलेक्शन कलर ऑप्शन सोबत मिळणार आहे. हे पहा, प्रिंट तुम्ही पहा, अगदी छान, आवडेल तशी कस्टमरांना जे वस्तू का आवडेल ती प्रत्येक वस्तू का इथे तुम्हाला मिळणार आहे. बाटिक प्रिंटची डिझाईन आहे, फ्लावरचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, फ्लावर मध्ये पण तुम्हाला अगदी छान असं उठून दिसेल तसं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. तर व्हेरायटी खूप सर्व आहे, डिझाईन खूप सर्व आहे, जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्हाला मिळणार आहे. बट जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते ना ते कलेक्शन कस्टमर परचेस करत आहेत, घेत आहेत. तुम्हालाही तसंच कलेक्शन जर मेंटेन करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि काही असे भरपूर कलेक्शन तुम्ही तुमच्यापाशी घेऊन जाऊ शकता. व्हेरायटी खूप आहे, कलेक्शन खूप आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये शक्य नाहीये संपूर्ण कलेक्शन दाखवायचं. तर मी तुम्हाला थोडेफार सॅम्पल दाखवते. हे पहा, इथे तुम्हाला गोटापट्टीची बारीक लेस मिळते, कुणाला मोठी लेस आवडते, कुणाला बारीक लेस आवडते, तशी ही गोटापट्टीची लेस राहणार आहे. प्रिंट मध्ये ही साडी आहे. आज आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रिंटच्या सर्व साड्या बघत आहेत, प्रयत्न करत आहे, बट शक्य तेवढं कलेक्शन मी दाखवेल नक्की. इथे तुम्हाला ब्लाउज पीस सिक्वेन्स मध्ये मिळणार आहे. डिजिटल डिजिटलचं पूर्ण काम झालेलं आहे, तसं हे कॉन्सेप्ट आहे आणि व्हेरायटी बराच आहेत, पण शक्य तेवढं जसं मी तुम्हाला सांगितलं प्रयत्न करते तुम्हाला पुन्हा कलेक्शन दाखवायचं. हे पहा, येलो कलर चार्ट लग्न प्रसंगामध्ये विकणारा कलेक्शन आहे हा. हा पहा, ह्याच्यामध्ये ही आठ पीस, दहा पीस, सहा पीस, चार पीसचा सेट येणार आहे. तशी ही व्हेरायटी आहे. तुम्हाला कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे, सेट टू सेट मिळणार आहे. सेट टू सेट म्हणजे कसं, हे पहा, हे पुन्हा सेट आहे. या सेट मध्ये तुम्हाला इथे सहा कलर मिळणार आहे, तर सहा डिझाईन मिळणार आहे. प्रत्येक व्हेरायटी अवेलेबल आहे. एक वेळेस ठेक भेट घ्या, माहिती घ्या, कारण की या बाजूलाही कस्टमर आहे. इकडे आपण पाहूया तर ह्या बाजूलाही कस्टमर आलेले आहेत आणि तिकडेही कस्टमर आलेले आहेत. कस्टमर परचेसिंग करत आहेत, म्हणून कलेक्शन दाखवणं सोपं नाही, कारण की ते त्या बाजूला त्यांना कलेक्शन बघायचंय. तर तुम्हालाही नवीन कलेक्शन जर बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, सोप्या पद्धतीने ऑर्डर प्लेस करू शकता. ट्रान्सपोर्टची खूप चांगली सुविधा आहे किंवा ठेक भेट घेऊनही माल परचेस करून दुकान सुरू करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.